नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर मी आज लॉंग व्हिडिओ घेऊन आले आहे. इथे श्रीजा स्कूलसाठी रेडी झाली आहे आणि ती तिच्या स्कूलमधील म्हणजे गाण्याचं रिव्हिजन मला देत होती. त्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर तुम्ही बघू शकता की तिलाही स्कूलमधून एक रोपटं दिलं आहे. बहुतेक सर्वच मुलांना दिलेलं असेल आणि हे ते तुळशीचं रोपटं आहे. इथे बघू शकता की दुपारच्या वेळेत म्हणजे आम्ही लाडू बनवले होते आज घरी. तर हे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू आहे. पाहू शकता तुम्ही की खूप छान झाले होते आणि टेस्ट पण खूप छान लागत होती याची. तशी थंडीमध्ये बरेच लोक ड्रायफ्रूटचे लाडू बनवतात, पण आम्ही शेंगदाणे आणि गुळाचे बनवले आणि या व्यतिरिक्त आणखीन दुसरे एक लाडू बनवले, मी पुढे दाखवेलच तुम्हाला. त्यानंतर इथे एक मुरमुऱ्याचा चिवडा बनवून ठेवला आम्ही, जेणेकरून छोटी मोठी जी भूक असते लेकरांची, जसं की श्रीजा हो या घरातील दुसऱ्याही कुणाला जर म्हणजे छोटीशी सायंकाळची असो किंवा दुपारची भूक असेल तर खाता येईल. आणि हे जे लाडू आहेत ते आम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे, जे की मी तुम्हाला म्हणत होते. तर यामध्ये गव्हाचं पीठ भाजून त्यामध्ये खोबरं बारीक मिक्स केलेलं आहे आणि थोडी साखरेची म्हणजे साखर मिक्सरमध्ये काढून ते यामध्ये ॲड केले. तर बघू शकता तुम्ही, तुम्ही पण गव्हाच्या पिठाचे लाडू बनवता का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि दोन्ही पण जे लाडू आहेत ते खूप छान झाले होते चवीला पण. नंतर सायंकाळी मी इथे दिवाबत्ती करून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दिवाबत्ती वगैरे केल्यावर किती सुंदर म्हणजे मन पण प्रसन्न होतं आणि खूप छान पण वाटतं. रात्रीच्या वेळी श्रीजा तिच्या पप्पासोबत थोडंसं बाहेर जात होती, म्हणजे थोडंसं सामान वगैरे पण आणायचं होतं मार्केटमधून, तर श्रीजाला सोबत घेऊन जात होते ते. आणि कुठे बाहेर जायचं म्हणले की श्रीजाला अगोदर जावंच लागतं, कारण लेकरांचं तुम्हाला माहिती आहे की त्यांना बाहेर फिरण्याचा किती म्हणजे उल्हास असतो. ते कुठे जायचं असेल तर अगोदर लेकरांना म्हणजे न्यावंच लागतं आपल्याला. आणि इथे बघू शकता तुम्ही की फायनली आमचं कलरिंगचं काम कंप्लीट होत आहे. तर असा काही कलर दिसतो घराचा, जो की पिंक कलर आहे आणि वरती स्लॅबला व्हाईट कलर दिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की घराचा कलर कसा दिसतोय तो. रात्रीच्या जेवणामध्ये आज आम्ही सोयाबीनची भाजी बनवलेली आहे आणि त्यासोबत भाकरी होणार आहेत. तर इथे मी सोयाबीन उकळायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण छान उकळून घेऊ त्याला. आणि इथे गरमागरम भाकरी. असा काही मेनू होता आज जेवणामध्ये रात्रीच्या. आणि त्यानंतर श्रीजाचं थोडंसं रात्री मी रिव्हिजन घेत होते, कारण तिची नेक्स्ट वीकमध्ये सेकंड युनिट टेस्ट चालू होणार आहे. त्यामुळे ती थोडंसं मला स्टडीचं सांगत होती आणि रिव्हिजन वगैरे पण तिचं घेत होते मी. आणि लॉलीपॉप तिला प्रचंड आवडतं, त्यामुळे बघू शकता रात्रीच्या वेळेस पण ती लॉलीपॉप खाते.
आणि सगळ्यांना क्रिसमस डेच्या हार्दिक शुभेच्छा.
चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
बाय.